श्री स्वामी समर्थ. गणपतराव जोशी ह्यांच्या घराजवळ एक औदुंबराचे झाड होते. औदुंबराच्या परिसरात मोकळी जागा होती. ह्या औदुंबराच्या झाडाखाली खूप वेळेला स्वामी येऊन बसत. स्वामी आले की स्वामींभोवती लोक जमत. ह्या भक्तांमध्ये गणपतराव जोशी, गोपाळभट भिडे, मिरजकर, चोळप्पा, बाळप्पा ही स्वामींची निकटवर्ती सेवेकरी मंडळी असत. त्यांच्या मनात एकदा आले की स्वामी जिथे नित्य बसतात त्या जागेवर स्वामींच्या पादुकांची स्थापना करावी, जिथे मठ बांधावा. प्रश्न पैशाचा होता. सर्वांनी ह्यासंबंधी विचार केला. मनातले विचार प्रकट कसे करायचे हे त्यांना कळेच ना. अंतर्ज्ञानी स्वामींनी हे ओळखले आणि स्वामी आपल्या भक्तांना म्हणाले, मठ बांधून पादुकांची स्थापना करा. सर्वांना आश्चर्य वाटले की स्वामींनी आपल्या मनातले विचार ओळखले कसे. भक्तमंडळींनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि चिंतेच्या सुरात म्हणाले, स्वामी, मठाच्या उभारणीसाठी पैसे कुठून आणायचे हा खरे तर आमच्या पुढे प्रश्न आहे. स्वामी म्हणाले, काळजी कशाला करता, भिक्षेची झोळी गळ्यात बांधा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे म्हणत गावातून फिरा, पाहिजे तितके पैसे गोळा होतील. स्वामींची आज्ञा प्रमाण मानून भक्तमंडळी गावभर हिंडली. आजूबाजूच्या गावातून त्यांनी भक्तींची झोळी फिरवली. खूप पैसे गोळा झाले. मठाची स्थापना झाली. पादुकांची पूजाअर्चा करून प्राणप्रतिष्ठा करताना स्वतः स्वामी जातीने हजर झाले. भक्तांची इच्छा पूर्ण झाली. मठासमोर एक सभामंडप बांधावा असे मनात आले आणि त्या दरम्यान अक्कलकोटात स्वामींचे एक परमभक्त आले. त्यांचे नाव विनायक वासुदेव जोशी. त्यांना प्रेरणा झाली आणि त्यांना सभामंडपाचा खर्च एकरकमी दिला. समर्थांनी भक्तांची मठसंकल्पना पूर्णत्वास नेली. स्वामींच्या साक्षीने मठ उभा राहिला. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा की तुम्ही कुणाच्या संगतीत आहात ह्यावर तुमचे आयुष्य तोलले जाते. संत संगतीत राहिलात तर केवळ भगवंत विचाराने प्रत्येक श्वास घेतला जाईल. नामाचे महत्त्व कळेल. संपूर्ण वेळ नामस्मरणात आपोआप जाईल. तुमच्या आयुष्याला भगवंत विचारांनी भारलेला सुंदर आकार मिळेल. थोडक्यात सांगायचे तर संत संगतीचा आपल्या मनावर आणि एकूणच अस्तित्वावर खूप खोलवर परिणाम घडतो. त्याचे सात पडसाद आपल्या एकूणच जगत असलेल्या आयुष्यावर पडतात. म्हणून मी तुम्हाला कळकळीने विनंती करते की त्यासाठी अखंड नामात गर्क राहा, नामाची संगत धरा, तरच भगवंत दर्शन घडेल. आनंदाने आपले आयुष्य जगण्यासाठी हीच एक भक्तिखूण आहे.
नामच आपल्याला शेवटी तारून नेणार आहे हा विश्वास फक्त संतच देतात. त्यासाठी संतसंगत आवश्यक आहे. खूप कष्ट घेतल्यानंतर नामाचे महत्त्व पटते. नाम सहजासहजी कधी मुखात येत नाही. त्यासाठी प्रथम नामाची ओढ निर्माण व्हावी लागते.